हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाचे सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री swami samarth. तर आज आम्ही आलेले आहे मंदिरामध्ये. आज आहे श्रावण महिन्यातला लास्टचा सोमवार, पाचवा सोमवार आहे आज. मग म्हणलं मंदिरामध्ये जाऊ, कारण पूर्ण महिना गेला पण मला मंदिरामध्ये जायला काही वेळ भेटलाच नाही, जमलंच नाही मला. त्यामुळं आज ठरवलं होतं की काही जरी झालं तरी जायचंच आहे. तर मी आलेली आहे सिद्धेश्वर मंदिरामध्ये. हे आमचं ग्रामदैवत आहे. तर इथे मी पूजा आणि मुलं मुलांना घेऊन आलेलो आहोत. तर इथं आल्या आल्यानंतर इथे एक आजी बसल्या होत्या, तर त्यांच्याकडून नारळ, बेल, फूल वगैरे सगळं घेतलं. आणि ही हे इतकं मोठं मंदिर आहे ना, तर इथं महाशिवरात्रीला खूप मोठी यात्रा जत्रा असते, खूप मोठं असतं. तसंच श्रावण महिन्यामध्ये सुद्धा जत्रेप्रमाणेच खूप गर्दी असते इथं, नेहमी खूप गर्दी हे असते. सोमवारी वगैरे पण खूप गर्दी असते. तर आता आजसुद्धा इतकी गर्दी होती, दर्शनसुद्धा आम्हाला आतून भेटेल असं वाटलं नाही. तर इथं फूल वगैरे घेतलं, बेलपत्र वगैरे घेतलं आणि त्यानंतर आम्ही दर्शनाला गेलो. पण दर्शनाला गेल्यानंतर तिथं इतकी गर्दी होती, त्यामुळं आम्हाला आतून काही दर्शन भेटलं नाही. तर नारळ वगैरे घेतल्यानंतर मुलांचा आग्रह होता की पेढे घ्यायचं, क-, कारण मुलांना ना मुलांना म्हणलं तर आम्हालासुद्धा जे मंदिराच्या बाहेरचे पेढे असतात ना, त्यांची टेस्ट थोडीशी वेगळीच लागते, छान लागतात ते पेढे. त्यामुळे इथे दोघींनी पण पेढे पेढे घेतले आणि त्यानंतर मग गेलो आम्ही आत मंदिरामध्ये. मग आम्ही कसं करायला बघ. दर्शनाला जाण्यासाठी खूप इथं गर्दी होती. लेडीजची आणि जेंट्सची दोघी दोन्हींची दोन्ही साईडला लाईन खूप मोठी मोठी होती. आणि मुलं शिवांश आणि शौ वर्धन दोघंही लाईनला थांबणारे नव्हते, इतक्या वेळ त्यांना थांबणं जमलं नसतं. त्यामुळं आम्ही ठरवलं की बाहेर पायरीचं दर्शन घ्यायचं. इथंच बेलफूल व्हायलं.
गप रे.
श्रावण महिना असल्यामुळे ना आजसुद्धा खूप सारी गर्दी होती आणि इथं खूप सारे छोटे छोटे अशा प्रकारचे स्टॉल लागले होते, जणू काही यात्राच आहे. तर इथं पूजा मी घेतला होता काशीगंध, जो आम्ही नेहमी मुलांना लावतो रोज डेली डेलीला, तो गंध घेतला होता मी. आणि त्यानंतर इथं काही कपडे होते देवांचे वगैरे, तर ते पूजा घेतली होती. कृष्णाला तिला कपडे घ्यायचे होते, तर ते आम्ही बघत होतो. त्यानंतर मी काही घेतले नाही, पण पूजानं ते कपडे घेतले. आणि त्यानंतर रांगोळीचे काही साचे होते ते सुद्धा तिला घ्यायचे होते. तर थोडीफार आम्ही शॉपिंग केली, थोडंफार रांगोळीचे साचे आणि कपडे वगैरे घेतले.
कधी खेळले नाही तर काय मज्जा वाटाले.
उडी मार शिवांश, त्याला उडीच मारायला येईना.
वरदाला हसू ये.
दर्शन करून घरी जायला निघालो तर मुलांना हे दिसलं आणि अशा प्रकारच्या काही खेळण्या दिसल्या की मुलं पुढे जातच नाहीत, मुलांचा आठ तास असतो. तर ह्या दोघांनी सुद्धा हे करायचं म्हणलं, त्यामुळं मग त्यांना खेळू दिलं आम्ही. तर आज श्रावण महिन्यातला लास्टचा सोमवार होता आणि त्याचबरोबर आज bailpola सुद्धा आहे. तर पूर्ण श्रावण महिना गेला पण जावं जावं म्हणलं तरी आम्हाला काही मंदिरामध्ये जाणं झालंच नाही. पण आज ठरवलं होतं की काही जरी झालं तरी आज मंदिरामध्ये जायचं. तर आज आत्ता थोड्या वेळापूर्वीच आम्ही जाऊन आलो. आमचं जे ग्रामदैवत आहे सिद्धेश्वरचं मंदिर, ते तुमच्या तुमच्यासोबत मी शेअर केलंच आहे. आणि सकाळची pooja वगैरे माझी झालेली आहे, pooja झालेली आहे आणि त्या श्रावण सोमवारची सुद्धा pooja मी करून घेतलेली आहे सकाळीच. तर आता bailpola सुद्धा आहे, बैलांची pooja आता करायची आहे. आता चार वाजलेत आणि आता pooja करायची आहे. तर आम्ही आता थोड्या वेळापूर्वीच मंदिरामधून आले, जाऊन आलेत. तर आतापर्यंत भरपूर वेळेस भरपूर सोमवारी विचार केला होता जायचं जायचं, पण जाणं काही झालंच नाही. पण आज कंपल्सरी जा जायचंच ठरलं होतं, त्यामुळे गेलो. तर तुम्हा सर्वांना श्रावण महिन्यातल्या शेवटच्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्याचबरोबर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता बैलाची pooja करून घेते आणि त्यानंतर मग सोमवार वगैरे सोडणार आहे. तर आज स्वयंपाक काही करणार नाही मी, कारण काय झाले आज मिस्टर माझ्या गावाकडे गेलेत आणि मी एकटीच आहे, मुलं वगैरे, त्यामुळं आईनं जेवायला बोलवलेलं आहे, त्यामुळे फक्त pooja वगैरे करणार आहे. नैवेद्यापुरतं काहीतरी दाखवेन मी आणि त्यानंतर मग जेवायला सोमवार सोडायला मी आईकडे जाणार आहे. तर इथं मी बैलपोळ्याची बैलांची pooja करायला घेतलेली आहे. तर चौरंग वगैरे आत ठेवला आणि त्यानंतर मी हे कापड आणलं होतं तर ते सुद्धा इथं ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर दोन बैला मी बाजारातून आणले, ते गेल्या वर्षीचे माझे होते पण ते मी गावाकडे दिले, त्यामुळे मी हे ह्यावेळेस नवीन आणले होते. तर दोन बैल वगैरे मी ते ठेवले आणि त्यांची pooja करायला घेतली. आणि हा खरं म्हणलं तर ना शेत एक शेतकरी एका शेतकऱ्यासाठी ना bailpola हा खूप मोठा सण मानला जातो. दिवाळीपेक्षा सुद्धा मोठा सण त्यांचा bailpola असतो. आता मी सुद्धा एक शेतकरीच आहे. आमच्या आजकाल काय झाले, प्रत्येकाकडे बैल राहणार झालेत, प्रत्येक खूप मोठं ट्रॅक्टर वगैरे निघालेले आहेत, त्यामुळं बैल कोणी ठेवत नाही. त्यामुळं आमच्याकडे सुद्धा गेल्या वर्षीपर्यंत होते, पण आता ह्या वर्षी काही बैल वगैरे नाहीत. तर bailpola हा सण खूप मोठा मानला जातो शेतकऱ्यांसाठी. वर्षभर जेव्हा बैल शेतकऱ्यासाठी मदतीला मदत करतात, त्यांच्यासाठी काम करतात, ते त्याच्या त्यांच्यासाठी त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. आजच्या दिवशी बैलांना कोणत्याही प्रकारचं काम केलं जात नाही किंवा काम लावलं जात नाही, त्यांची pooja केली जाते, पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे दाखवला जातो. आणि आदल्या दिवशी म्हणजे खणमळणी असं म्हणतात, तर आदल्या दिवशी त्यांना आंघोळ वगैरे घालून सग हे आंघोळ वगैरे घातली जाते. त्याला खणमळणे असं म्हणलं जातं आमच्याकडे. तर तुमच्याकडे कशा प्रकारे the बैलाची पूजा केली जाते ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर खरं तर ना खरं ब शेतकऱ्याकडे बैल जेव्हा घरी असतात ना आपल्याकडे, तेव्हा त्या त्यावेळेसचा सण खूप वेगळा असतो आणि खूप सारी धावपळ असते, खूप खूप सारी आणि खूप मोठा सण मानला जातो. अशा प्रकारे घरी आपण जे बैल आणतो, पूजा करतो, याच्यापेक्षासुद्धा जेव्हा आपल्या शेतामधले बैल, खरे बैल आपल्याकडे असतात त्याची पूजा वेगळीच असते. तर आता माझ्याकडे जर वे व्हिडिओ एखादा माझ्या अगोदरच्या आमच्या अगोदरच्या गावाकडल्या ह्याचा वगैरे असेल तर मी तुमच्यासोबत लव नक्की शेअर करेन, जर मला सापडला एखादा व्हिडिओ तर. तर तर मी आता पूजा वगैरे करून चला जय करा पटकन. तिकडं हंबाला बी करायचं, तिकडं बैलाला पण. शौर्या चल कर, पाया पडा, चला जय करा. हम्म. पूजा वगैरे झालेली आहे, बैलाची पूजा पण मी केली आहे. तर इथे बघू शकताय पूजा वगैरे झाली आहे. तर आता सोम सोमवार सोडणार आहे. आता खूप भूक लागलेली आहे, तर आता मी मम्मीकडे जाते आणि त्यानंतर आता महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही जाऊन आलो आहे, पण परत संध्याकाळी मारुतीच्या मंदिरामध्ये. पण आजच्या दिवशी कसं असतं आमच्या गावाकडे प्रत्येक मंदिरामध्ये नारळ फोडलं जातं. तर आता माझे मिस्टर गेलेले आहेत गावाकडे, तर खूप सारे नारळ फोडले जातात मंदिरामध्ये वगैरे. तर आज मी इथे पण मान मारुतीच्या मंदिरामध्ये जाणार आहे. तर ते संध्याकाळी जाणार आहे, ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेनच. तर आता खूप भूक लागली आहे सध्या, तर आता मी जाते आईकडे. चला तर मग.
तेच झाले.
माझ्याकडे गाय नाही असली, गाय घेऊ लागणार असली.
आता घेव
हम्म.
मोडून माय मोडून खराब करणे राहू द्या थोडा वेळ तर.
पुढच्या वर्षीपर्यंत गाय घेणार आहे एक अशी,
आई ह्याला को- पापड कुरड्याचं कुठे आहे?
देते ग माय.
है ना मम्मी?
हो, तो तो खाली आहे.
सर का सर.
तो तिथं आहे. हो, ह्याच्यात दे.
या चल जेवायला आता, मला भूक लागलेली आहे.
ह्याच्यात दे. करा एखादा उडदाचा पापड.
आता मस्त मी आईकडे आलेली आहे आणि मस्त जेवण वगैरे करते. तर आईची सुद्धा पूजा मी तुमच्या